मातंग समाजातील एक RSS हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवादी व्यवस्थेचा गुलाम आणि दलाल, RSSचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दलाल असणारा एक दिलीप, मातंग समाजातील एक दिलीप गायकवाड नावाचा दलाल ही मध्येच उपटसुंब निपजला आहे. मध्येच मातंग समाजातील एक उपटसुंब जो RSSचा दलाल आहे, दिलीप गायकवाड त्या दलालाचं नाव, तो मध्येच उपटला आहे, निपजला आहे. आणि त्याच्या माध्यमातून RSSवाल्यांनी, हिंदुत्ववाल्यांनी नवी मुंबई वाशी येथे हिंदू मातंग संमेलन आयोजित केलेलं आहे. गर्व से कहो हम हिंदू मातंग हे विषय दिलेला आहे धर्मांतराचा. आणि तो कार्यक्रम वाशी मुंबई या ठिकाणी हिंदू मातंग संमेलन बहुतेक ते आजच आहे, 20 सप्टेंबर. आणि माझी आज ही तब्येत फारशी व्यवस्थित ठीक न झाल्यामुळं याच्यावरती लवकर बोलायला हवं होतं, पण उशिरा बोलतोय. माझी तब्येत ठीक नसल्यामुळं उशिरा का पण याच्यावरती मी भाष्य करत आहे. आणि हे हिंदू मातंग संमेलनाचं हे पोस्टर आहे, ही कार्यक्रमाची त्याची पत्रिका आहे. मातंग समाजातील एक अडाणचोट, उपटसुंड आणि आरेचा दलाल असणाऱ्या दिलीप गायकवाड नावाच्या दलालाच्या माध्यमातून RSSनं हिंदुत्ववाद्यांनी प्रायोजित केलेला ह्या कार्यक्रमाचं हे पोस्टर आहे, ही कार्यक्रमाची ती पत्रिका आहे. हिंदू आणि हिंदुत्वाच्या नावाखाली RSSच्या दावणीला, मातंग समाजाला दावणीला बांधण्यासाठी, हिंदुत्वाच्या गुलामीगिरीच्या चिखलात मातंग समाजाला जकडून ठेवण्यासाठी आमच्यात मातंग समाजातून काय दलाल आणि बांडगुळाला हाताशी धरून, गुलामाला हाताशी धरून हा RSSनं हा जो कार्यक्रम आहे हा केविलवाणा हलकटपणा आहे. हा जो कार्यक्रमाचं ती पत्रिका दिसते, कार्यक्रमाचं पोस्टर दिसते ना, आज जी वाशिमला हिंदू मातंग संमेलन झालं धर्मांतर या विषयाखाली, तो आमच्याच दलालाला हाताशी धरून, तो दिलीप गायकवाड कोण आहे तो बांडगुळ, त्याला हाताशी धरून मातंग समाजाला हिंदू आणि हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदुत्वाच्या गुलामगिरीच्या चिखलात, हिंदू धर्माच्या गुलामगिरीच्या चिखलात जकडून ठेवण्यासाठी हा चालवलेला, जाणीवपूर्वक चालवलेला केविलपणा, केविलपणा, केविलवाणा हलकटपणा असं त्याचं मी वर्णन करेन. कारण मातंग हिंदू हा मातंग समाजाचा धर्म नाही, तर ती मानसिक गुलामी आहे. आणि त्या मानसिक गुलामीमध्ये जकडून ठेवण्यासाठी हा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर म्हणजे या ठिकाणी म्हणले की RSSवाल्यानो, हिंदू आणि हिंदुत्वाची वळवळ आता मातंग समाजामध्ये यशस्वी होणार नाही, ती चालणार नाही. मग ही दिलीप गायकवाड सारख्या अशी कितीही दलाल आणि बाणगुळ तुम्ही कितीही तयार करा, परंतु आज महाराष्ट्रामध्ये मातंग समाजामध्ये प्रबुद्ध साठे नावाचं वादळ, धम्म चळवळीचं वादळ, आंबेडकर चळवळीतलं वादळ मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजामध्ये चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या माध्यमातून घोंगावत आहे. आणि निश्चितपणे मी नेहमी म्हणतो आणि आज सुद्धा पुन्हा RSS वाल्यांना आव्हान देतोय, तुम्ही किती अशी दलाल आमच्या समोर उभा करा, पण एक दिवस मातंग समाजाच्या हातूनच RSS वाल्याचं, हिंदुत्ववाल्यांची आणि ब्राह्मणवाद्यांची मूठमाती होणार, हे पुन्हा एकदा आव्हान देतोय. आणि मग तुम्ही कितीही दिलीप गायकवाड सारख्या बांडगुळाची पैदास तुम्ही कितीही करा, पण ही परिवर्तनाची धम्मक्रांतीची लाट आणि वाट आता तुमच्या बापाला सुद्धा रोखता येणार नाही. कारण म्हणून आंबेडकर ही तुमची हिंदू RSS वाल्यानं आमच्या लोक, आमच्या दलाल आणि गुलामाला हाताशी, स्वार्थी लोकाला हाताशी धरून हिंदू आणि हिंदुत्वाची वळवळ तुम्ही जी मांगवाड्यात लावली ना हिंदू मातंग संमेलन मुंबईमध्ये आयोजित करून, तसे मातंग समाजामध्ये त्यांनी बरेच असे दलाल आणि गुलाम पैदा केलेले आहेत. त्याच्यातला हा एक उपटसुंब निघालेला आहे गायकवाड नावाचा. म्हणून मातंग ही वळवळ चालणार नाही, कारण आंबेडकरवादी चळवळीचं मूर्त स्वरूप मांगवाड्यामध्ये मूर्त स्वरूप साकारत आहे, उदयास येत आहे, तो आकार त्याला परिपूर्ण असा आकार भेटत आहे. ही जी कार्यक्रमाची पत्रिका पाहिल्यानंतर त्यात मातंग ऋषीचा एक फोटो आहे आणि वर लिहिलेला आहे बघा, गर्व से कहो हम हिंदू मातंग है. काय मजा आहे बघा, काय मूर्खपणा आहे बघा. गर्व से कहो हम हिंदू मातंग है, विषय धर्मांतर. आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आहे अखिल भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजे RSSचे कार्यकारिणी, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य असलेले शरद ढोले हे त्या कार्यक्रमाचे RSSचा हा माणूस शरद ढोले हे त्याचे मार्गदर्शक आहे. आणि धम्मजागरण म्हणजे RSSचाच एक दुसरा प्रमुख उपस्थितीमधून राजेश कुंटे नावाचा एक माणूस त्या ठिकाणी उपस्थितीमध्ये आहे. आणि त्या कार्यक्रमाचं जे संयोजक आहे निमंत्रक म्हणून आमच्यातीलच हा दलाल, हा RSSची सुपारी घेऊन मातंग समाजाचा बुद्धिभेद करण्याचा आणि मातंग समाजाला हिंदू नावाच्या गुलामीत जखडून ठेवण्यासाठी RSSची सुपारी घेऊन काम करणारा आमचा तो त्याचं निमंत्रक आहे दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड असं त्या दलालाचं नाव आहे. परंतु RSS वाल्यांची ही मांगाला गुलाम करण्याची जी जी वळवळ सुरू आहे ना, केविलवाना जो हलकटपणा सुरू आहे ना, हा यशस्वी होणार नाही, ही वळवळ चालणार नाही. तुम्ही असे कितीही गायकवाड नावाचे बांडगुळ असे कितीही तयार बांडगुळाची फौज तयार करा, काय मातंग समाज, माझ्या मातंग समाजाला हिंदू नावाच्या गुलामगिरीत जखडून ठेवण्यासाठी दिलीप गायकवाड नावाच्या बांडगुळाची किती फौजा तयार करा, फौज तयार करा, पण त्या फौजेला गारद करण्याची ताकद भीम सैनिक बनलेल्या अण्णाभाऊ साठेंनी भीम सैनिक बनवलेल्या फकीराच्या फकीरामध्ये आहे. इथल्या व्यवस्थेला लात मारणाऱ्या वारणेच्या वाघात त्या लाचार्याच्या फौजेला गारद करण्याची ताकद वारणेचे वाघ आणि आमच्या फकीरामध्ये निर्माण झालेले आहे. अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळं ही ताकद निर्माण झालेली आहे. लोकशाहीर जागतिक कीर्तीचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलेल्या बुद्धाची शपथ घेऊन मातंग समाज बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करण्यासाठी महाराष्ट्रातील मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचार मंथन सुरू आहे. अरे कसला गर्व शिकवा आम्ही हिंदू आहे रे, काय गर्व, गर्व से कहो हम हिंदू मातंग आहे. का गर्व बाळगचा, कसला गर्व बाळगता रे? अरे तो धर्मच तुमचा आमचा नाही, तो धर्माचा, त्या गुलामीचा कसला गर्व, हा मूर्खपणा आहे रे. कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा? अरे हिंदू हा मातंग समाजाचा धर्म नसून मानसिक गुलामी आहे. हिंदू हा गर्व बाळगणारी बाब नसून ही बेइज्जत आणि अपमान आणि शर्मेची बाब आहे. हिंदू हा धर्म नसून, काय म्हणतोय बघा, <clears throat> हिंदू हा धर्म नसून मातंग समाजाला माणूस म्हणून दिलेला नकार आहे. हे समजून घे रे येडपाटा गायकवाडा, मांगाला येड्यात काढायचा धंदा सुरू केलाय का? अरे याची सुपारी घेऊन होय रे. हा, अरे हिंदू हा धर्म नसून मातंग समाजाला माणूस म्हणून नकारणारा नकार आहे. हिंदू हा धर्म नसून मातंग समाजाला माणूस म्हणून दिलेला नकार आहे. अरे हिंदू आणि हिंदुत्व ही मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजाला ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीचं जग आहे. हिंदू आणि हिंदुत्व हे मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजाच्या गुलामीचं जग आहे. आणि हे गुलामगिरीचं जग बदलण्यासाठीच लोकशाहीर आंबेडकरवादी अण्णाभाऊ साठे यांनी जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा घाव दिला, बुद्धाची शपथ सांगत कथा लिहिली आणि त्या अण्णाभाऊंचा फोटो त्या बॅनरवरती लावला कार्यक्रम पत्रिकेवर. अण्णाभाऊ साठे हिंदुत्ववादी होते रे.
भांडवलदारांनी तसेच पिळले, धर्मांधांनी तसंच छळले. हिंदू व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊने आपली वाणी आणि लेखणी चालवली. त्या अण्णाभाऊंचा फोटो कार्य हिंदू संमेलन, मातंग हिंदू संमेलनाच्या कार्यक्रम पत्रिकेवर हा अण्णाभाऊंच्या विचाराचा अपमान आहे. पुरुषांचा अपमान करून तो आर्याची सुपारी घेऊन मांगाला गुलाम करण्याचा, फसवण्याचा धंदा सुरू केला का दिलीप गायकवाडा? अरे तुला तो गर्व से कॉम हिंदू आहे, तू गर्व बाळग. तुझ्या डोक्यात हिंदुत्वाच्या नावाखाली गुलामगिरीचा भुसा भरलाय तुझ्या डोक्यात. तुझा मेंदूच नाही तुझ्या डोक्यात, तो RSS आहे. तुझ्या डोक्यात हिंदू आणि हिंदुत्वाचा भुसा भरलेला आहे. पण तो हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या जाळ्यात जर मातंगाला अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर परिवर्तनवादी मातंग समाज हा तुझा भुसकाट पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. अरे काय तुझ्या धर्मानं दिलं रे मांगाला? गर्व से कहो आम हिंदू मातंगा, काय दिलं रे हिंदू धर्मानं तुझ्या आणि तुझ्या अरे तुझ्या मालकाने, हिंदुत्ववाल्याने, RSS वाल्याने, त्याच्या दलाला आणि दिलीप गायकवाड, काय रे तुझ्या धर्म हिंदू धर्मानं मांगाला दिलं? सांग तर बाबा, एकदा सांग त्या हिंदू समाजाला काय दिलं हिंदू धर्मानं मांगाला? म्हणजे आम्ही मी गर्व से कहो हिंदू मातंग म्हणतो, पण सांग तर ना, काय दिलं हिंदू धर्मानं मातंग समाजाला? मातंग समाजाला हिंदू धर्मानं अस्पृश्यता दिली, जात नावाची गुलामी दिली, जात नावाचा अपमान दिला, जात नावाची बेइज्जत दिली. माणूस हिंदू धर्म व्यवस्थेनं माणूस म्हणून मातंग समाजाला नाकारलं, ते आजही ते माणूस म्हणून मारायला तयार नाही. हिंदू धर्म म्हणजे हिंदू हा धर्म नसून मातंग समाजावर दररोजच केलेला अन्याय आणि अत्याचार हा आहे. हिंदू हा धर्म नसून मातंग समाजावरती सतत आणि दररोज होणारा अत्याचार आणि अन्याय आहे. अरे हिंदू आणि हिंदुत्व हे मातंग समाजाला डबऱ्यात घालणारं ब्राह्मणी षडयंत्र आहे. काय हिंदू आणि हिंदुत्व हे मातंग समाजाला डबऱ्यात खड्ड्यात घालणारं ब्राह्मणी षडयंत्र आहे. अरे बाबा, हिंदू धर्माच्या दगडाच्या देवावर कुत्र्यानं वर टांगडी करून मुतलं तरी चालतं. काय हिंदू धर्माच्या दगडाच्या देवावरती कुत्र्यानं टांगडीवर करून मुतल्यालं सुद्धा चालतं, पण भुकेल्या पोटी त्या दगडाच्या देवासमोर ठेवलेला नैवेद्य मातंग समाजात त्या पोरानं नैवेद्य खाल्ला, मातंग समाजानं त्या दगडाच्या देवाला स्पर्श केला तर चालत नाही, तो विटाळ मानला जातो. अरे आमच्या स्पर्शात ज्या तुमच्या धर्माला जर विटाळ होत असेल तर कसला का तो धर्म रे? तो तर अधर्म आहे. त्या अधर्माचा गर्व बाळगाय शिकवायला लागला का मातंग समाजाला? होय रे, अरे च्या दलाला. हा आणि म्हणून आज सुद्धा हा हिंदू धर्म तुम्हाला 21व्या शतकात सुद्धा अरे गर्व कसा बाळगायचा? तुम्हाला मातंग समाजानं हिंदू धर्म तुम्हाला हिंदूच मानत नाही आणि तुम्ही का उगाच टिऱ्या बडवत आहे? गर्व से कहो आम्ही हिंदू मातंग आहे. अरे तुम्हाला हिंदू 21व्या शतकात सुद्धा तुम्हाला मातंगानं तुम्हाला हिंदू धर्म हा हिंदू सुद्धा मानायला तयार नाही, हे याचा विचार करा ना. 21व्या शतकात हिंदू धर्म ही मातंगाला हिंदू आणि माणूस म्हणून सुद्धा मानायला तयार नाही. आजही कुठे ना कुठे दररोज आज ही मातंग समाजावरती रोजचं अन्याय अत्याचार होत आहे. अरे कित्येक मातंग समाजाच्या मृत माणसाचे अंत्यविधी हिंदूच्या मशानभूमीत होऊ दिले जात नाही. जर मातंग समाज हिंदू असेल तर हिंदूचा अंत्यविधी हिंदूच्या मशानभूमीत व्हायला पाहिजे ना. पण तुमची प्रेत, तुमचा अंत्यविधी हिंदूच्या मशानभूमीत होऊ दिले जात नाही, त्याला नाकारला, विरोध केला जातो. अशी रोज महाराष्ट्रामध्ये उदाहरण घडली जात. देवळात आज सुद्धा देवळात मातंग समाजानं प्रवेश केला तर आज सुद्धा बदललं जातं, प्रवेश नाकारला जातो. अरे आम्ही हिंदू आहे तर हिंदूच्या देवळात जायला आम्हाला का बंदी, आम्हाला का प्रवेश नाकारला जातो? म्हणजेच मातंग समाज हा हिंदू नाही. मातंग समाज हा हिंदू नाही तरी सुद्धा उगाचच मानायचा, कारण तुम्हाला हिंदूच मानत नाही, माणूसच मानत नाही, उगाचच गर्व से कहो आम्ही हिंदू मातंग आहे. काय मूर्खपणा का, आडाणचोटपणा, येड्याचा बाजार हा. ही आज काही मध्यंतर घटना घडली, मातंग समाजाला हिंदू धर्म मंदिरात गेले म्हणून बेदम मारहाण, प्रवेश नाकारला. पाणी पिले म्हणून विहिरीत आंघोळ पवायला गेले म्हणून बेदम मारहाण झाली. असे कितीतरी उदाहरण रोज घडतात. मारुतीच्या आमचा नवरदेव घोड्यावर बसला, हनुमान अंजली मांगाची म्हणल्या जात, मग अंजली हनुमानांचा भाव आहे, त्या भावाला भेटायला आम्हाला लग्नाचे मिरवणूक वरातीत मध्ये घोड्यावर बसलं तर प्रवेश नाकारला जातो, बेदम मारहाण केली जाते. आज सुद्धा माता 21व्या शतकात सुद्धा हा हिंदू धर्म तुम्हाला अरे अस्पृश्य समजतोय, तुम्हाला हिंदू समजत नाही, तुम्हाला अस्पृश्य समजतोय, तुम्हाला अतिशूद्र समजतोय, तुम्हाला माणूस म्हणून सुद्धा मानायला तयार नाही. आणि तरी सुद्धा गर्व से कवा आम्ही हिंदू मातंग आहे. काय काय लावलंय मातंग समाजाला गुलाम करण्याचा हा धंदा? अरेची सुपारी घेऊन, दलाली घेऊन चालू केलेली आहे. दिलीप गायकवाडा दलाला, तुला एवढी कशी अक्कल नाही रे? अरे 175 वर्षापूर्वी मातंग समाजातील 14 वर्षाची मुक्ता साळवे आणि आम्ही धर्म नसणारी माणसं नावाचा निबंध लिहिला.
आजही तो पुणे गॅजेटमध्ये उपलब्ध आहे. ऐतिहासिक, या देशातील पहिली विद्यार्थिनी, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत शिकणारे 175 वर्षापूर्वी 14 वर्षाच्या मुक्ता साळवे, मातंग समाजातील मुक्ता साळवे यांनी आम्ही धर्म नसणारी माणसं, हिंदू आमचा धर्म नाही असा निबंध लिहिला. 175 वर्षापूर्वी 14 वर्षाच्या मुक्ता साळवेला जी अक्कल होती, जी कळालं, ती 21व्या शतकात या आरएसएसच्या दलाल असणाऱ्या दिलीप गायकवाड याला अक्कल नसून हिंदू मातंग समाज, हिंदू मातंग संमेलन घेतलेलं आहे धर्मांतराच्या नावाखाली. हा, आणि गर्वसे कॉम हिंदू मातंग म्हणतो, तुला अक्कल नाही, हिंदू हा धर्म नाही. अरे मुक्ता, आपल्या मातंग समाजाच्या मुक्ता साळवेने 175 वर्षापूर्वी सांगितलंय हिंदू हा धर्म नाही. तुमच्या काल्पनिक देवाने त्या देवाला आव्हान दिलं, बाबा आमचा धर्म कोणता सांग तरी येऊन. देवाला आव्हान देणारे आमचा धर्म कोणता सांग म्हणणारी मुक्ता साळवे मातंग समाजी होती. तिला कळालं तुला अक्कल नसून, कारण तू तुझी मेंदू हा RSS वाल्याकडे घाण ठेवलेला आहे, हिंदुत्ववाल्याकडे घाण ठेवलेला आहे. जरूर घाण ठेव, आमचं काय म्हणणं नाही, परंतु हिंदुत्वाच्या, हिंदू आणि हिंदुत्वाच्या घाण, हिंदुत्वाची गटार, हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवादाची गटार गंगा मातंग समाजामध्ये पसरवण्याचा धंदा करत असेल तर ते खपवून घेतले जाणार नाही. खरं तर आज जो कार्यक्रम होणार आहे 20 सप्टेंबर वाशिम नवी मुंबई येथे हिंदू मातंग संमेलन, तर त्या स्टेजवर परिवर्तनवादी आणि संपूर्ण मातंग समाजानं त्या स्टेजवर जाऊन चिपलीच्या जोड्याची माळ, चपलीचा हार, चपलीचा माळ करून त्या दिलीप गायकवाडाच्या गळ्यात घालून सगळ्यांचा जाहीर धिक्कार आणि निषेध करायला पाहिजे होता. त्याला चपलीची माळ घालून त्याचा निषेध करायला पाहिजे होता. अरे काय लहुजी वस्ताद साळवे यांचा फोटो टाकलेला आहे. लहुजी वस्ताद साळवे हे हिंदुत्ववादी होते. अरे लहुजी वस्तादाच्या सांगण्यावरून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तर मुक्ता साळवे, त्यांची पुतणी असणाऱ्या मुक्ता साळवेने हिंदू आमचा धर्म आणि आम्ही धर्म नसणारी माणसा निबंध लिहिणाऱ्याला लिहिला ना. लहुजी वस्ताद हिंदुत्ववादी नव्हते तरी सुद्धा लहुजी वस्तादाला हिंदुत्वाच्या कळपात नेतात हे दलाल लोक. लहुजी वस्ताद साळवे हे हिंदू धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढणारे क्रांतिरक्षक होते, त्यांचा इथं फोटो टाकलाय. म्हणजे अण्णाभाऊ साठे आणि लहुजी क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांचा या हिंदू मातंग संमेलनाच्या कार्यक्रमात फोटो टाकून अपमान केलेला आहे. या गोष्टीचा सर्व मातंग समाजानं जाहीर निषेध केला पाहिजे. आज मी या माध्यमातून आव्हान देतो आहे, आज घोषित करतो आहे की जो ज्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला, RSS वाल्यांनी प्रायोजित केलेला हा जो कार्यक्रम आहे विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये वाशी नवी मुंबई येथे हा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. निश्चितच लवकरच लवकरच त्या ठिकाणी नवी मुंबई वाशी या ठिकाणी विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये मी लवकरच मुक्ता साळवे धम्मपीठावरती मातंग समाजाचा धम्मदीक्षा सोहळ्याचं नियोजन मी लवकरच करणार आहे. बौद्ध धम्माचा धर्मांतर, हिंदू धर्मांतर मातंग समाजाने करू नये, असंच हिंदू धर्माच्या गुलामगिरीच्या चिखलात राहावं, मरावं, त्यांचं कल्याणाचा उद्धारच कधी होऊ नये, याच्यासाठी जो कार्यक्रम लावलाय ना RSS वाल्यांनी दलालाला हाताशी धरून, त्या आव्हान स्वीकारून त्याच विष्णुदास नाट्य भावे नाट्यगृहामध्ये मी लवकरच मुक्ता साळवे धम्मपीठावरती मातंग समाजाचा बौद्ध धम्म दीक्षा समारंभ आयोजित करून मातंग समाज बौद्ध धम्म स्वीकारून घरवापसी करण्याचा कार्यक्रम त्याच ठिकाणी घेऊन या RSS वाल्यांना आणि त्यांच्या दलालांना सणसणीत थोबाडीत मारल्याशिवाय राहणार नाही, अशी घोषणा या निमित्तानं, असं आश्वासन घोषित या ठिकाणी मी करतो आहे. माझ्या माता म्हणून माझ्या मातंग बांधवानो, अशा कार्यक्रमाला, अशा षडयंत्राला बळी न पडता आपल्या भावी पिढीला हिंदू आणि हिंदुत्वाचा अंधारात ढकलून देण्यापेक्षा बौद्ध धम्माचा स्वीकार करून आपण आपल्या आणि आपल्या भावी पिढीच्या जीवनामध्ये परिवर्तनाचा, माणुसकीच्या, समतेचा, सन्मानाचा आणि चांगुलपणाचा, उद्धाराचा, विकासाचा आणि कल्याणाचा प्रकाश निर्माण करण्यासाठी बौद्ध धम्माचा स्वीकार करून घरवापसी करा. हिंदू धर्माचा, हिंदू या गुलामगिरीचा, हिंदू या अधर्माचा त्याग करून बौद्ध धम्माचा स्वीकार करणं हाच मातंग समाजाच्या कल्याणाचा, परिवर्तनाचा आणि प्रगतीचा मार्ग होय.